नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही सुमित्रा जी असते ती रूममध्ये देवासमोर बसलेली असते आणि ती बोलते की देवा काही कर, जानकी जी काही बोलली की नाना आहे म्हणून तिच्या प्रयत्नांना यश दे, जानकी कुठेही नानांना शोधायला जाऊ तिला यश दे, एवढीच माझी तुझ्यासमोर प्रार्थना आहे. मला खूप विश्वास दिलेला आहे जानकीने की नाना आहे म्हणून, तिच्या विश्वासाचं सोनं होऊ दे देवा, एवढीच प्रार्थना मी तुझ्यासमोर करते. असं पण इकडे आपली सुमित्रा ह्या देवासमोर हात जोडून प्रार्थना करत असते. तिच्या हिमतीला ताकद दे देवा, तिच्या प्रयत्नांना यश दे देवा, एवढीच माझी तुझ्या चरणी प्रार्थना. असं जेव्हा सुमित्रा ही त्या घरातल्या देवाऱ्यातील देवासमोर जी प्रार्थना करत असते तेव्हा मात्र ऐश्वर्या तिथे जाते. ऐश्वर्या लगेच आपल्या मनाशी बोलते की जानकी, तू ह्या म्हातारीला जी काही नानांच्या परतण्याची आशा दाखवलेली आहे ती बघ आता तू हिची कशी मी अपुरी ठेवते ते. नाही चावी फिरवलेल्या ह्या बावलीसारखी हिची अवस्था नाही केली तर नावाची ऐश्वर्या नाही, असं ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की आता नाटकाला सुरुवात होणार आहे, आता बघूयात कसं नाटक सुरू होतं ते, असं ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे जानकी आणि ओवी रोडने येत असतात, कारण आता जानकी ओवीला स्कूलमधून घरी घेत असते. त्यावेळेस इकडे जानकी ही ओवीला बोलते की तुला माहीत आहे का शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपवर काय मेसेज आला होता, तू जे काही चित्र काढलं ते खूप आवडलं आहे आणि ते बोर्डवर लावण्यात गेलेलं आहे, असं पण इकडे जानकी ही ओवीला सांगते. तर ओवी लगेच बोलते की हो ना आई, मला तर खूप आनंद झाला आहे. त्यावेळेस इकडे आता आपली जानकी या ओवीचं अभिनंदन करते. त्यानंतर बोलते की असाच मन लावून अभ्यास करायचा, नुसतं मोबाईलवर कार्टून नाही बघायचं, कळलंय मला की काल रात्री काय घडलं ते, असं जानकी ही ओवीला बोलते. तर ओवी लगेच बोलते की ऐश्वर्या आंटी खूप बॅड आंटी आहे, तिनेच तुला सांगितलं ना, असं पण इकडे ओवी ही या जानकीला सांगते. तर जानकी बोलते की मी तुला काय बोलले ओवी, फक्त की कार्टून बघितलं, मग तू ऐश्वर्या आंटीचं नाव कशासाठी घेतलं, असं पण इकडे आता ही जानकी या ओवीला विचारते. त्यावेळेस आता ओवी सगळं काही आपल्या आईला सांगते. आता जानकी बोलते की चल घरी मग. त्यानंतर आता जानकी ही ओवीला घेऊन इकडे घरी निघालेली असते. सुमित्रा तर आता त्या देवघराच्या रूममधून उठून इकडे दुसऱ्या रूममध्ये चाललेली असते. तेवढ्यात आता जी काही ऐश्वर्या आहे ती ऐश्वर्या ह्या नानांची जी काही व्हीलचेअर आहे ती देवघरामध्ये तिथे पाठीमागे आणून ठेवलेली असते. ती ह्या सुमित्राला दिसते. सुमित्रा ती व्हीलचेअर बघून खूपच खुश होते आणि बोलते की अहो अहो तुम्ही घरी आले की काय. त्यावेळेस इकडे नाना काही घरात नसतात, हे सर्व ऐश्वर्याचं प्लॅनिंग असतं. त्यानंतर आता ऐश्वर्याचं हे प्लॅनिंग काही सुमित्राच्या लक्षात नसतं. तर आता सुमित्रा बोलते की बहुतेक यांना मला सरप्राईज द्यायचं असेल, बहुतेक हे घरामध्ये असतील, असं म्हणत सुमित्रा खूपच खुश होत नानांच्या रूममध्ये जाऊ लागते आणि अहो अहो असा आवाज देत असते. तेवढ्यात आता ही जी काही ऐश्वर्या असते ती नानांची व्हीलचेअर जी आहे त्यावर बसते आणि एकटी विचार करू लागते. त्यावेळेस इकडे ही ऐश्वर्या खूपच खुश असते आणि आपल्या मनाशी बोलते की काय ताकद आहे ह्या खुर्चीमध्ये, खुर्चीत कायमच खूप ताकद असते. मी जे ठरवलं आहे ते तर झालेलं आहे, आता माझा मी दुसरा प्लॅन सुरू करणार आहे, असं पण इकडे ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर इकडे आता ही ऐश्वर्या लगेच आपल्या मनाशी बोलते की नाना आता तुम्ही एक राऊंड या मारून, तोपर्यंत आलेच मी, असं म्हणत ऐश्वर्या ती खुर्ची जोरामध्ये ढकलून देते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सौमित्र आणि ऋषिकेश दोघेही नानांना शोधत असतात, गाडीमध्ये असतात. त्यावेळेस जे काही ह्या सयाजीरावांचं गोडाऊन असतं त्या गोडाऊनच्या समोर दोघे येतात. इकडे ऋषिकेश बोलतो की फिल्डिंग तर खूपच जबरदस्ती लावली आहे, इथे खूप बॉडीगार्ड उभे आहेत. त्यानंतर आता सौमित्र लगेच या ऋषिकेशला सांगतो की हे बघ दादा, जे काही करावं लागणार ते हुशारीने करावं लागणार आहे. दादा मी एक काम करतो, मी ह्या माणसांना बोलण्यामध्ये अडकवतो, तू ह्या भिंतीवरून जाऊन आणि आतमध्ये जाऊन बघ नाना आहेत की नाही, असं सौमित्र ह्या ऋषीला सांगतो. तर ऋषी ठीक आहे असे बोलतो. त्यानंतर आता सौमित्र बोलतो की हे बघ, जे काही करायचं आहे ते अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक कर, यांना काहीच कळता कामा नये, असं पण सौमित्र आपल्या भावाला बोलतो. तर इकडे हा ऋषी हो असं बोलतो. आता इकडे सौमित्र गाडीच्या खाली उतरतो आणि आपल्या अंगात ब्लेझर घालतो. आता ऋषिकेश हळूहळू इकडे त्या गाडीच्या आड लपून पाठीमागच्या दरवाजाने एंट्री करणार असतो. त्यानंतर आता सौमित्र ह्या सर्व काही बॉडी गार्डच्या तिथे समोर येतो आणि या माणसांना बोलतो की सयाजीराव विखेंच्या घरचा ॲड्रेस लागत होता आम्हाला. तर हे सर्वजण एकमेकांकडे बघतात. त्यावेळेस इकडे सौमित्र बोलतो की तुम्ही तर सयाजीरावांचीच माणसे आहेत ना, मग एकमेकांकडे काय बघता? तर ते बोलतात की तुम्ही कोण आहे नेमकं? त्यावेळेस आता सौमित्र बोलतो की मी वकील आहे. त्यानंतर सौमित्र ह्या ऋषीला हळूच सांगतो की जा तू आतमध्ये आता. त्यावेळेस आता सौमित्र ह्या माणसांना चांगलंच बोलण्यामध्ये अडकवतो. त्यांना सांगतो की सयाजीराव त्यांनी मला घरी बोलावलं होतं भेटायला, कुठे आहेत ते नेमकं? त्यावेळेस हा एक व्यक्ती लगेच बोलतो की तुम्हाला जर साहेबांनी घरी बोलावलं तर मग त्यांनी ॲड्रेस नाही पाठवला का? त्यावेळेस सौमित्र बोलतो की माझा फोन बंद झाला ॲक्च्युली, त्यामुळे मला ॲड्रेस काही आणि कॉन्टॅक्ट त्यांच्याशी झाला नाही, तुम्ही देता का मला तेवढा ॲड्रेस, असं हा सौमित्र या व्यक्तींना विचारतो. तर त्यातील एक व्यक्ती बोलतो की देतो मी पत्ता. त्यानंतर तो खिशातून आता ॲड्रेस काढतो आणि ह्या सौमित्राला देतो. सौमित्र आपल्या हातातील फाईल ओपन करतो. त्यानंतर एक जो काही बॉडीगार्ड असतो तो बोलतो की साहेब तर बाहेर गेले आहेत, तुम्हाला कसं बोलावलं मग त्यांनी? आता सौमित्र जो असतो तो ह्या व्यक्तींना चांगलाच अडकवतो. इकडे ऋषिकेश तर आतमध्ये पोचलेला असतो. ऋषिकेश नेमकं नाना कुठे आहे ते बघू लागतो. हळूहळू खिडक्यांची दरवाजे जी आहे ती हळूहळू उघडण्याचा प्रयत्न करू लागतो, परंतु काही त्या खिडकीचे दरवाजे उघडायला तयार नसतात. आता हळूच आपला ऋषिकेश काचामधून बघतो नाना कुठे दिसतात की काय.
त्यानंतर आता खूप काही त्या काचा ओढण्याचा हा ऋषिकेश प्रयत्न करतो आणि एकदा त्या खिडकीची काच उघडते. आता ऋषिकेश चांगलंच खिडकीमधून बघतो, त्या खिडकीमध्ये खूप काही पोती असतात. आता खूप काही ती धान्याची पोती एकावर एक रचून ठेवलेली असतात. आपला ऋषी तिथे चांगलंच बारकाईने निरीक्षण करू लागतो. नाना कुठे दिसतात की काय, कुठे काही क्ल्यू मिळतो की काय, असं ह्या ऋषिकेशचं बघण्याचं काम सुरू असतं. दुसरीकडे आता हा सौमित्र जो असतो तो ह्या बॉडीगार्डला विचारतो की नेमकं ते कुठे गेले, त्यांनी जर त्यांना बाहेरगावी जायचं होतं मग त्यांनी मला इथे कशाला बोलवलं? तर ही माणसं बोलतात की आम्हाला काय माहीत ते कुठे गेले ते. अहो तुम्ही जर वकील आहेत तर आम्हाला कशाला प्रश्न विचारता? तेवढ्यामध्ये आता आपला हा सौमित्र बोलतो की मी सौरभ कदम आहे, मी हायकोर्टामध्ये असतो. त्यावेळेस हा व्यक्ती बोलतो की याआधी तुम्हाला मी कुठेतरी बघितलं हो, असा एक व्यक्ती या सौमित्राला विचारतो. त्यानंतर आता ऋषिकेश सर्व खिडकीमधून नाना कुठे आहे ते बघत असतो, परंतु तिथे नाना नसतात. आता ऋषिकेश बोलतो की मला वाटलं नाना इथेच असतील, परंतु नाना इथे नाही आहे, असं पण ऋषिकेश आता आपल्या मनाशी बोलतो. आणि दुसरीकडे आता दुसऱ्या रूमचा दरवाजा उघडण्याचा खूप प्रयत्न करत असतो, परंतु तो दरवाजा काही उघडत नसतो. आता ऋषिकेशला प्रश्न पडतो की दरवाजा नेमकं कसा उघडावा. आता त्याच रूमची एक खिडकी हा ऋषिकेश हळूच उघडतो आणि बघतो नाना कुठे दिसतात की काय, तिथे खूप बॉक्स असतात. तर आता ऋषिकेश हळूच नाना नाना असा आवाज पण देत असतो. त्यानंतर आता ऋषिकेश पुन्हा दुसऱ्या रूमच्या दिशेने जातो. इकडे तर सौमित्र ह्या माणसांना बोलण्यामध्ये अडकवत असतो. सौमित्र बोलतो की अहो प्रत्येकजण असंच म्हणतो की तुम्ही कुठे बघितलं असं मला खूप जण विचारतात, माझ्या पेपरमध्ये न्यूज येत असतात, फोटो येत असतात. त्यानंतर आता हा ऋषिकेश इकडे नानांचा शोध घेण्यासाठी दुसरीकडे गेलेला असतो. हा सौमित्र इकडे तिकडे बघू लागतो, परंतु ऋषिकेशला कुठेच नाना दिसायला तयार नसतात. आता ऋषिकेश सौमित्राला हळूच नाही आहे नाना असं खुणावून सांगतो, कारण वरती गेलेला असतो तिथून सौमित्र त्याला दिसत असतो. त्यानंतर ऋषिकेश हळूच पुन्हा खाली उतरतो. त्यावेळेस इकडे हा व्यक्ती बोलतो की घ्या लिहून मग. तर आता सौमित्र बोलतो की नको आता जाऊ द्या, तुमचे साहेब जर घरी नाही ते तर काय करणार आहे मी, तरी पण आता घरी जाऊन फायदा नाहीच आहे, मग मी फोन चार्जिंग झाला की त्यांच्याशी बोलून घेईल असं पण सौमित्र ह्या व्यक्तींना सांगतो. आणि thank you असं म्हणत आता डोळ्याला गॉगल लावत हा सौमित्र तेथून लगेच निघतो. त्यानंतर आता सौमित्र आपल्या अंगातील ब्लेझर काढतो आणि गाडीमध्ये जाऊन बसतो. आता हा ऋषिकेश पटकन भिंतीवरून उडी मारतो आणि पटकन या सौमित्राच्या गाडीच्या जवळ येतो आणि गाडीमध्ये बसून दोघेही तेथून जातात. दुसरीकडे आता शर्वरी रूममध्ये फोनवर बोलत असते. तेवढ्यात ती ऐश्वर्या हळूच तिथे येते आणि तिचा दरवाजा बाहेरून लॉक करून घेते. शर्वरी फोनमध्ये बोलण्यामध्येच व्यस्त असते. इकडे शर्वरीला माहीत नसतं की बाहेरून दरवाजा कुणी लॉक केला आहे. हे ऐश्वर्याचं कट कारस्थान असतं. ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की आता ही शर्वरी लॉक करून टाकली आहे, तो डिटेक्टिव्ह पीस सारंगसुद्धा रूममध्ये झोपलाय, आता जानकी, सौमित्र आणि ऋषिकेश हे पण घरात नाही आहे. अवंतिकासुद्धा कोर्टात गेलेली आहे. आता माझा तिसरा प्लॅन सुरू, असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश आणि सौमित्र पुन्हा ह्या नानांचा शोध घेण्यासाठी दुसरीकडेच आलेले असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे या रणदिव्यांच्या घरी एक ॲम्ब्युलन्स येते. गुलाब लगेच तिथे पटकन जातो. गुलाब बोलतो की तुम्हाला कोण हवं आहे? त्यावेळेस ते ॲम्ब्युलन्सवाले जे असतात ते बोलतात की आम्ही पेशंटला न्यायला आलो. तर गुलाब बोलतो की कोण पेशंट? त्यावेळेस इकडे आता ही जी काही सुमित्रा असते ही रूममध्ये असते. त्यानंतर आता इकडे सुमित्रा ही खूप काही या नानांना आवाज देत असते आणि गुलाबला पण आवाज देते. त्यावेळेस इकडे इकडे ही जी काही आपली ऐश्वर्या असते ती सर्व काही बघत असते. त्यानंतर आता गुलाब ह्या सुमित्राला बोलतो की आई तुम्हाला काय झालं, थोडं शांत बसा ना. त्यानंतर आता इकडे जी काय ऐश्वर्या असते ऐश्वर्या लगेच रडत ह्या सुमित्राजवळ येते आणि बोलते की नाना नाही राहिले आपल्या जगात, गेलेत नाना इथून, असं पण इकडे ही ऐश्वर्या ह्या आपल्या सुमित्राला सांगते. तर सुमित्रा बोलते की त्यानंतर आता इकडे सुमित्राला त्या ॲम्ब्युलन्समध्ये त्या ज्या काही नर्स असतात त्या बसवतात आणि इकडे घेऊन जात असतात. तेवढ्यामध्ये जानकी आणि ओवी या रोडवरून येत असतात. एवढ्यात आता जानकी ह्या आपल्या सुमित्राला दिसते आणि तेवढ्यात जानकी लगेच आता तिथे आल्यावर त्या ॲम्ब्युलन्सला आडवी होते. इकडे आता आपली जे काही शर्वरी, सौमित्र हे सर्वजण तिथे धावत पळत येतात आणि आपली ही सुमित्रा लगेच बोलते की मला बघ हे लोक कसं ॲम्ब्युलन्समध्ये घालून घेऊन चालले होते. तर ऐश्वर्या बोलते की सोडा आमच्या आईला सोडा. आता इकडे जानकी लगेच पटकन सुमित्राला आपल्या पिठीमध्ये घेते. तर सुमित्रा बोलते की बरं झालं बाई जानकी तू आली नाही तर माझं काही खरं नव्हतं, असं पण इकडे ही सुमित्रा जानकीला बोलते. दुसरीकडे आता ऋषिकेश आणि सौमित्र हे नानांचा शोध इकडेच घेत असतात. त्यानंतर आता ऋषिकेश इकडे सौमित्राला बोलतो की अजून एक ठिकाण असं आहे की तिथे नक्कीच नानांना सयाजीराव ठेवू शकतो. तिथे पार्टी ऑफिस आहे त्या सयाजीरावाचं, तिथे आपण नक्कीच एकदा नानांना जाऊन बघूयात, असं पण हा ऋषिकेश सौमित्राला बोलतो. तर सौमित्र ठीक आहे असे बोलतो. त्यावेळेस ऋषिकेश बोलतो की प्लीज फक्त एकदा तिथे जाऊन आपण बघू, नंतर तू जसं म्हणेल तसं मी ऐकेल तुझं, असं ऋषिकेश सौमित्राला बोलतो. तर सौमित्र बोलतो की ठीक आहे. त्यावेळेस इकडे आता दोघे भाऊ पण ना गाडीमध्ये बसतात आणि ह्या आपल्या सयाजीरावांच्या पार्टी ऑफिसच्या तिथे निघलेले असतात. दुसरीकडे आता जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते की तू थोडा दम धर फक्त, आता तुझ्या पापांचा घडा भरलेला आहे ऐश्वर्या, तुझं खरं रूप आता सर्वांसमोर लवकरच येणार आहे, त्यामुळे तू किती जरी नाटकं केले तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही, असं पण इकडे ही आपली जानकी ह्या ऐश्वर्याला बोलत असते. तू किती जरी हातापाया पडली आणि किती विनवण्या केल्या तरी मी तुला कधीच माफ करणार नाही, असं जानकी ही ऐश्वर्याला बोलते. तर सारंगसुद्धा जवळच उभा असतो, शर्वरी पण जवळच उभी असते. मी फोन लावून गाडी बोलवणार आणि तुला पोलिसांच्या ताब्यात देणार, हॉस्पिटलची नाही तर पोलिसांची गाडी बोलवणार आणि तुला ताब्यात देणार, असं पण इकडे ही जानकी आता ह्या ऐश्वर्याला बोलत असते.
तर मित्रांनो, बघूयात नेमकं आता पुढे काय होणार ते. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.